रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जर घरामध्ये वादविवाद होत असतील, पती पत्नीमध्ये भांडणं होत असतील किंवा आई मुलामध्ये भांडणं होत असतील, सासू सुनामध्ये भांडणं होत असतील, तसेच आपले इतरांशी म्हणजेच आपल्या नातेवाईकांशी भांडणं होत असतील, वाद होत असतील किंवा कुणाची कोर्टामध्ये जर केस चालू असेल तर ती केस जिंकण्यासाठी आणि घरातील वादविवाद मिटण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय मी आज आपल्याला सांगणार आहे. उपाय अगदी सरळ आणि छोटा आहे, पण खूप शक्तिशाली आहे. रविवारपासून पुढच्या रविवारपर्यंत हा उपाय आपल्याला करावयाचा आहे. तर उपाय काय आहे जाणून घेऊया. सकाळी उठल्यानंतर, स्नान झाल्यानंतर, सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. सूर्याला अर्घ्य देऊन झाल्यानंतर रविवारी सकाळी सूर्योदयाच्या नंतर हा उपाय आपल्याला करायचा. तर काय करायचे, हातामध्ये तांदूळ घ्यायचे आहेत, अक्षदा, कुंकू आणि त्यामध्ये थोडंसं लाल चंदन मिक्स करायचं आहे. लाल फूल त्यावरती ठेवायचं आहे. आता ह्या अक्षदा ज्या घेतलेल्या आहेत किंवा ते तांदूळ घेतलेले आहेत ते अर्घ्य देण्यासारखं आपल्याला असं हातात धरून सूर्यासमोर ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः हा जो मंत्र आहे 21 वेळा उच्चारण करायचा आहे. आणि नंतर ते तांदूळ, फूल वगैरे तिथंच ठेवायचं, पण हातामध्ये जे आपले तांदूळ आहेत ते घरामध्ये आणायचे आहेत. ते एका तांब्याच्या पात्रामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये मिक्स करायचे आहेत आणि ते पाणी सर्व घरभर आपल्याला शिंपडायचं आहे. आता सगळ्या घरामध्ये, सगळ्या रूमामध्ये, घरातल्या जेवढ्या रूमा असतील तेवढ्यामध्ये बाथरूम सोडून सगळीकडे आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे. असं सतत 7 दिवस जर केलं, अगोदरच्या रविवारपासून पुढच्या रविवारपर्यंत, तर 7 दिवसामध्ये घरातील जे वादविवाद असतील ते आपोआप दूर होतील. उपाय छोटासा आहे, नक्कीच आणि नक्कीच करून पहा. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.